किंवा टंचाईचे प्रस्ताव राहतील. या विहिरीचं बिल राहिलं, त्या विहिरीचं बिल राहिलं, हे मी ऐकणार नाही. ज्यानं कोणी प्रस्ताव अर्धवट सादर करील त्याच्या पगारातून पैसे होतील. नाही तर तुम्ही प्रस्ताव आता तहसीलदार सांगतात अर्धवट प्रस्ताव आहेत, अर्धवटचा दोष कोणाचा आहे?
सर आलते का पाताळ गेलो आपण का?
नाही, मी आलो.
मग जलजीवनचं काय माहिती आहे तुम्हाला? माफ करा मला, तुमचा कर्मचारी कॉन्ट्रॅक्टरला च्या अलावा तुम्ही स्पॉटला येत नाही. आमदार साहेबांना काय माहिती देणार चुकीची?
नाही
माझ्या गावामध्ये नवीन विहीर आहे की जुनी विहीर आहे सर? काय टाकले जलजीवनच्या एस्टिमेटमध्ये?
नाही, तुम्ही थोडं थांबा. तुम्ही बोललात, मी तुमच्यावरच बोलाल, तुमचा विषय समजला मला.
सर, जलजीवनमध्ये आपल्याकडे एक वॅपकॉस कंपनी सर, ती वॅपकॉस कंपनीची
नाही नाही, तुम्हाला एक सांगतो, मी पहिल्या बैठकीतही सामान्य समितीच्या बैठकीतही बोललो, आपल्याला जे काम करायचे आहे ते कॉन्क्रीट करायचे, जी माहिती द्यायची ते सत्य द्यायची. काम झालं नाही झालं नाही, अडचण आहे अडचण आहे, त्याच्यात आपल्याला सुधारणा करता येईल. पण तुम्ही काहीतरी चुकीचं सांगायचं, आम्ही काहीतरी चुकीचे निर्देश द्यायचे, ते काम व्हायचं नाही, ही पद्धत नको. आता कॉन्ट्रॅक्टर तुमचा ऐकत नाही, बिल उचलायला तुमचं ऐकत, कामाला कसं ऐकत नाही?
नाही, नोटीस दिल्या सर त्यांना.
नोटीस दिली मग ब्लॅक लिस्ट मध्ये का नाही टाकलं? अधिकाऱ्यांचा जर कॉन्ट्रॅक्टर ऐकत असेल, कॉन्ट्रॅक्टर किती मोठा होतो तो शेवटी कॉन्ट्रॅक्टर. तुम्ही अधिकारी आहे, तुमच्या अंडर तो काम करतो का तुम्ही त्याच्या अंडर तुम्ही करता? मग
प्रस्ताव पाठवून देतो सर.
आता मी आता तुमची माहिती घेतो. बीडीओ साहेब, आठ दिवसात ही सगळी माहिती अप टू डेट करून मी आता सीओना बोलतो, कलेक्टरला बोलतो, त्यांना पण बोलवतो. मला हे अशी पद्धतच जमणार नाही. आता मी इथे अकराची मीटिंग होती, मी साडेबाराला आलो, तुमचे कर्मचारी एकला आहे. ही सिस्टीम जर अशी असेल तर मला जमणार नाही. आपण समजून घ्यायचं, मी उशीर आलो त्याबद्दल सॉरी, परंतु मी आल्याच्या नंतर अधिकारी येत असतील, कर्मचारी येत असतील, ही कुठेतरी बदल झाला पाहिजे. एक माझ्या बैठकीमध्ये जी काही माहिती असेल ते सत्य दिली पाहिजे, हातून मात्र उत्तर द्यायचं नाही. चला पुढे येतो.
बोरी.
ठीक.
की माझ्याकडे रेकॉर्डिंग दुरुस्त आहे त्यांचा
कोण कॉन्ट्रॅक्ट होता?
हा कॉन्ट्रॅक्टदार.
एम एस कदम.
कॉन्ट्रॅक्ट.
हां, त्यांची रेकॉर्डिंग पण आहे माझ्याकडे. त्यांचं नाव कदम सर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मी तुम्हाला बोलतो आणि तुम्ही स्वतः कारभार बघता, ही खूप चांगली गोष्ट आहे.
हां सर. हां
स्वतः कारभार बघितला पाहिजे आणि तुमचा सन्मान कॉन्ट्रॅक्टर राहो का आमदार राहो का खासदार राहो, त्यांनी तुमचा सन्मान केलाच पाहिजे.
हां.
त्याचं काय करायचं मी करतो.
आणि सर दुसरं एक, तुम्ही पाणी टंचाई पाणी टंचाई गावातून दूर करा म्हणून म्हणताय, तर सर पहिलं जे पंचवीस तीस वर्षापूर्वी गावात हातपंप जे होते त्यांना मी विद्युत पंप केले हे माझ्या दोन वर्षाच्या काळामध्ये. तर जिथं शाळेवर ना जिथं शासकीय जागा आहे तिथं मी पाण्याचं दोन हजार लिटर बॅलन्सच्या अशा टाक्या उभ्या केल्या सर. तर त्या टाक्या असे गावातले दोन चार पुढारी लोक आहेत, कुठेही मी पाण्याची व्यवस्था केली तिथलं तोडफोड करायले, तिथले नळ तोडून टाकायले आणि पुन्हा तिथलं पाणी दूषित आहे अशा कंप्लेंट देणं सुरू आहे सर त्यांचं.
ठीक आहे, मी करतो.
हां.
म्हणून सांगलेलं आपण आठ दिवसाला एक मीटिंग घेणार आहोत. त्या बैठकीमध्ये सगळी चौकशी होईल आणि ही गोष्ट मान्य आहे की मी एकटाच फिरणार नाही. ज्या ठिकाणी वाटेल मी सीईओ कलेक्टर स्वतः मिळून जाऊ. मग कॉन्ट्रॅक्टर कोणी राहो, माझा मेहुणा राहो, मेहुणा म्हणजे लगेच आता तुम्हाला तर एकच मेहुणा दिसला का कोणी राहो त्याला आपल्याला हे करायचं नाही. म्हणजे थोडक्यात बायकोचा भाऊ असला तरी असं म्हणायचं, त्याचा अर्थ वेगळा काढू नका. आणि या कामामध्ये मी लक्ष घालणार आहे. जलजीवनचे कामं पूर्ण झाली पाहिजे ही भूमिका निश्चितपणा. चला पुढे.
आणि गावा घरोघर कनेक्शन कोण्या बेसवर दिले?
नाही नाही, ऐकून घ्या. तो एक गोष्ट लक्षात घ्या, उद्भव कंप्लीट असल्याशिवाय तुम्हाला पण जी आर आहे. आता त्यांचं म्हणणं की विहीरच तुम्ही तयार केली नाही, पाईपलाईन टाकली आणि पाईपलाईन टाकली ती एक फुटावर टाकली. आता एक फुटावर टाकली ती पाईप,
नाही नाही एक फुटावर जर टाकली असेल तर मी प्रत्यक्ष येऊन पाहतो साहेब.
अं,
एक मिनिट ऐकून घ्या,
कधी येईल
आमच्या गावातील काही लोकांनी.
हे खाऊ घ्या. असं कुठल्याही गावात होत तर ते चुकीचे,
नाही, चुकीचं आहे.
कारण त्याच्यावरून एखादं मोठं वाहन गेलं, ती पाईपलाईन पुन्हा फुटली तर ग्रामपंचायत मेंटेनन्स करू शकत नाही, कॉन्ट्रॅक्टर लवकर सापडत नाही.
सर याच्यामध्ये पाईप पूर्ण तपासणी करू आणि पाईपलाईनचं ज्यावेळेस बिल आपण सबमिट करतो सर, टाटा कन्सल्टन्सी म्हणून एजन्सी नेमलेली आहे तिला.
मग आता या सगळ्या गोष्टींची आपल्याला मग आता जेव्हा आपली बैठक त्या शनिवार रविवार आता माझ्या वेळेप्रमाणे मी वेळ सांगतो, त्या दिवशी मला सगळे अप टू डेट माहिती पाहिजे.
ओके.
काही चूक असेल तर त्याला दुरुस्त करू घेऊ, पण मला ही कामं कंप्लीट करायची.
एवढं लक्षात ठेवा. रेंगाळून ठेवायचे नाही. कामं कंप्लीट करण्याच्या दृष्टीनं आपल्याला पुढचं पाऊल घ्यायचे.